नमस्कार, आज आपण खास हळदी कुंकवासाठी खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. विशेष म्हणजे अजिबात जास्तीचं बेसन पीठ न वापरता बाजरीचं जास्तीत जास्त पीठ वापरून मी ही वडी तयार केलेली आहे, त्यामुळे खूपच खमंग अशी तयार झालेली आहे. त्यासोबतच ना वडी मस्त अशी कुरकुरीत तयार होण्यासाठी एक खास पदार्थसुद्धा घातलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आज आपण हे वडीचं पीठ भिजवताना अजिबात जास्तीचं पाणी न वापरता कमीत कमी पाण्याचा वापर तयार करून हे पीठ तयार केलेलं आहे. त्यामुळे जी वडी आहे ना ती आठवडाभर हवाबंद डब्यामध्ये छान टिकते, अजिबात खराब होत नाही. वाटेल तेव्हा तुम्ही ह्या वडीचे रोल बारीक बारीक कट करून वड्या तळून किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकता. खरंच खूप चवीला अप्रतिम तयार झालेले आहेत. वडीचे पहा मस्त असे अख्खेचे अख्खे रोल वाफवल्यानंतर निघालेले आहेत. वडी कापताना अजिबात वडीचे कुठेही तुकडे पडलेले नाहीत, बारीक भुगा देखील झालेले नाही, कारण वडी जी आहे ना ती मस्त अशी वाफली गेली आहे. आता ही वडी तयार करताना मी एक खास वाटण तयार करून तयार केलेली आहे, त्यामुळे खूपच चविष्ट अशी तयार झालेली आहे. हळदी कुंकासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आलेल्या सर्व महिलांना ही वडी एकदम शंभर टक्के आवडेल ही माझी खात्री आहे. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. विशेष म्हणजे आपली जी ही वडी आहे ना अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. व्हिडिओवरून तुम्हाला समजलं असेल. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील ना तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्याने काय होईल, मी जेव्हा माझ्या नवनवीन रेसिपीज अपलोड करेन ना तेव्हा त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करणार नाही. चला तर रेसिपीला आजची आपण सुरुवात करूयात. कोथिंबीर वडी तयार करण्यासाठी सर्वात आधी एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी दहा ते बारा हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक मोठा चमचा जिरं आणि एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे. आता हे घेतलेलं सर्व साहित्य एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. पाणी वगैरे अजिबात न घालता छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मस्त असं वडीसाठी लागणारे हे वाटण तयार आहे. हे वाटण घालून वडी तयार केल्यामुळे खूपच स्वादिष्ट अशी तयार होते. आता वडी तयार करण्यासाठी लागणारे जे मिश्रण आहे ना ते तयार करून घेऊयात. त्यासाठी एक मोठी जुडी कोथिंबीर घेतलेली आहे. आधी कोथिंबीर स्वच्छ साफ करून निवडून घ्यायची आहे. त्यानंतर खळखळत्या पाण्यामध्ये चांगली धुवायची आहे आणि एका सुती कापडावरती चांगली अशी पंख्याखाली सुकवून घ्यायची. को कोथिंबीर पूर्णपणे सुकली ना त्यानंतर छान अशी बारीक बारीक कापून घेतलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालून आज आपण ही वडी तयार करणार आहोत. आता एक जुडी कोथिंबीरसाठी साधारणतः आपली जी आमटीची वाटी असते ना त्या वाटीने मी पाऊण वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ थोडं वापरणार आहोत, इतर सुद्धा पीठ वापरणार आहोत, त्यामुळे जास्त बेसन पीठ न वापरता कोथिंबीर वडी कशी करायची आज तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासोबतच पाऊण वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे. बाजरीचं पीठ घालून एकदा कोथिंबीर वडी तयार करून पहा, खरंच खूप अप्रतिम चवीची तयार होते आणि एकदम खरपूस अशी चवीला लागते. त्यासोबतच कोथिंबीर वडी मस्त अशी कुरकुरीत तयार होण्यासाठी पाव वाटी बारीक रवा घालायचा आहे.
जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला तो तुम्ही फिरवून बारीक करून घेऊ शकता. अशा प्रकारे सर्व पिठं घालून झाल्यानंतर लगेचच आपण जे सुरुवातीला हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ना ते घालायचं आहे. ते घालून झाल्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे आणि छोटा अर्धा चमचा किंवा पाव चमचा प्लेन लाल तिखट घालायचा आहे. तुम्हाला जर वडी कमी तिखट आवडत असेल ना तर तुम्ही या ठिकाणी लाल तिखट स्किप केलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण सुरुवातीला हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलंच आहे. आता लगेचच एक मोठा चमचा आपल्याला धने पावडर घालायची आहे. त्यानंतर चार ते पाच मोठे चमचे पांढरे गावरान तीळ घालत आहे. तीळ घातल्यामुळे कोथिंबीर वडी चवीला खूप छान तयार होते, त्यासोबतच पौष्टिकसुद्धा होते. पाव चमचा हिंग आवर्जून घालायचा आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे घातलेले सर्व जे मसाले आहेत ना ते अगदी व्यवस्थित असे आपल्या ह्या मिश्रणासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा ह्या पद्धतीने. लगेच पाणी घालायची घाई करायची नाही, सुरुवातीला आधी मिक्स करून घ्यायचं, कारण की आपल्या ज्या कोथिंबीरमध्ये आहे ना किती नाही म्हणलं थोडा पाण्याचा अंश शिल्लक राहतो, त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे पीठ जे आहे ना ते सुरुवातीला चांगलं असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा असं मिक्स करून झाल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटून घेतलं होतं ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी पाव वाटी पाणी घातलेलं आहे आणि तेच पाणी जे आहे ना ते मी वडीचं मिश्रण मळण्यासाठी वापरणार आहे. लगेच जास्त पाणी घालायचं नाही, लक्षात ठेवा. कमीत कमी पाण्याचा वापर करून आज आपण ही कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. त्यामुळे ना अगदी आठवडाभर फ्रीजमध्ये ही वडी टिकते. पाहिजे तेव्हा तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून ही वडी खाऊ शकता. त्यामुळे कमीत कमी पाणी वापरून हे वडीसाठी लागणारं पीठ भिजवायचं आहे. हे पहा अगदी थोडंसं पाणी घालून मी छान असं हे वडीसाठी लागणारं पीठ भिजवलेलं आहे. पण मला या ठिकाणी ना थोडंसं बेसन पीठ कमी वाट वाप वाटत आहे, म्हणून मी ना पाव वाटी बेसन पीठ ह्यामध्ये आणखी ॲड करणार आहे. जर तुम्हाला बेसन पीठ ॲड करायचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी पाव वाटी किंवा अर्धी वाटी बाजरीचं पीठसुद्धा ॲड करू शकता, छान असं बाइंडिंग येईल. हे पहा बेसन पीठ मी थोडंसं ॲड केल्यानंतर पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जास्त लगेच पाणी घालायचं नाही, लक्षात ठेवा. पुन्हा अगदी चार पाच चमचे पोह्याचे पाणी घातलेलं आहे आणि चांगलं असं हे कोथिंबीर वडीसाठी लागणारं पीठ भिजवून घेत आहे. जास्तीचं पातळ नाही, जास्तीचं घट्ट नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला कमीत कमी पाणी वापरून हे पीठ भिजवायचं आहे. हे पहा अशा प्रकारे कोथिंबीर वडीसाठी लागणारे मिश्रण मी भिजवून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला एखादा चमचा तेल घालायचं आहे मिश्रणामध्ये. लगेचच ज्या चाळणीमध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही ही या वड्या वाफवून घेणार आहे ना त्या भांड्याला सुद्धा लगेचच थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे कसे भांड्याला वड्या चिटकून राहत नाही. अशा चाळणीमध्ये मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता या कोथिंबीर वडीच्या मिश्रणामध्ये सुद्धा एक दोन चमचे मी तेल घातलेलं होतं, ते सुद्धा अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं असं पुन्हा मळून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे कोथिंबीर वडीसाठी लागणारे जे मिश्रण आहे ना ते मळून तयार आहे. परफेक्ट असं तयार झालेलं आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. मस्त असं गोळा तयार झालेला आहे परफेक्ट.
आता हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि ना छान असे लंब आकारामध्ये ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे कशी जी वडी आहे ना ती छान अशी कापतासुद्धा येईल आणि आपल्या ह्या चाळणीवरती सर्व वड्या ज्या आहेत त्या मावतील देखील. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे लंब आकाराचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, मध्यम जाडीचे तयार करायचे आहे आणि मध्यम उंचीचे म्हणजे मध्यम लांबीचे तयार करायचे आहेत. हे पहा ह्या पद्धतीने परफेक्ट मस्त असा रोल तयार करून घेतलेला आहे. तेल लावून घेतलेला चाळणीमध्ये ठेवून द्यायचा आहे. याच पद्धतीने उरलेल्या सर्व मिश्रणाचे रोल मी तयार करून घेत आहे. ही वडी बनवायला ना फार सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. कमीत कमी पाणी वापरून पीठ मळल्यामुळे अगदी आठवडाभर ही वडी फ्रीजमध्ये टिकणार आहे. हे पहा अशा प्रकारे मी सर्व मिश्रणाचे रोल तयार करून घेतलेले आहेत आणि चाळणीवरती ठेवून घेतलेले आहेत. रोल चाळणीवरती ठेवताना ना दोन्ही रोलच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण वडी शिजल्यानंतर त्याची ती फुगते ना तेव्हा मग एकमेकांना चिटकू नये, त्यासाठी थोडंसं मध्ये मध्ये अंतर ठेवायचं आहे. परफेक्ट. आता लगेचच एका कढईमध्ये मी साईडला पाणी आधीच उकळायला ठेवलेलं होतं. या उकळत्या पाण्यावरती ही जी चाळणी आहे रोलची ती ठेवून द्यायची आहे. घट्टसं झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती साधारणतः पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला वेळ कमी जास्तसुद्धा लागू शकतो किंवा कधीकधी गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा डिपेंड असतं. या ठिकाणी साधारणतः एक पंधरा मिनटं झालेली आहेत. मध्यम आचेवरती वड्या मी मस्त अशा वाफवून घेतलेल्या आहेत. पंधरा मिनिटांनंतर मी झाकण ओपन केलेलं आहे तर वड्या मस्त अशा शिजल्या होत्या. थोडासा चाकू घालून पाहिला मधोमध तर चाकूला अजिबात मिश्रण चिटकलेलं नाही, याचा अर्थ वडी मस्त अशी शिजलेली आहे. आता ना ही वडीची चाळण आहे ना ती बाहेर काढायची आहे आणि वड्या पंख्याखाली पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहे. त्यानंतरच आपण ह्या वड्या ज्या आहेत ना ते कट करणार आहोत. या ठिकाणी साधारणतः अर्धा तास पंख्याखाली वड्या मी पूर्णपणे थंड होऊ दिल्या. थंड झाल्यानंतर पहा वडीचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. वड्या मस्त अशा या ठिकाणी निघालेल्या आहेत. तुम्हाला मी चाळणीमधून एक एक वडी काढून दाखवते. अजिबात चाळणीला कुठेही वडी चिटकलेली वगैरे नाही, मस्त असे अख्खेचे अख्खे रोल निघालेले आहेत. परफेक्ट. आता ना मी तुम्हाला वड्या कट करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता वडी कट करताना कधी गरम असताना अजिबात कट करायची नाही, नाहीतर ती व्यवस्थित कट होत नाही, त्याचे तुकडे पडतात. म्हणून पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे, नंतर कट करायचे आहेत. आता तुम्हाला वड्या किती मोठ्या छोट्या हव्या असतात त्याप्रमाणे तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे मस्त अशी वडी कट होत आहे. अजिबात व कट करताना वडीचे तुकडे वगैरे पडत नाही, अख्ख्याच्या अख्ख्या वड्या या ठिकाणी कट होत आहेत. ही कोथिंबीर वडी बनवायला फार सोपी आहेत, अगदी झटपट तयार होते. विशेष म्हणजे ना सांगितलेलं वाटण वापरून जर तुम्ही ही वडी बनवली ना तर खरंच खूप अप्रतिम चवीची तयार होते. आता सध्या हळदी कुंकवाचे दिवस चालू आहे. हळदी कुंकवाच्या या दिवसामध्ये तुम्ही ही कोथिंबीर वडी हळदी कुंकूला आलेल्या महिलांना सर्व करू शकता. खरंच खूप सर्वांनाच आवडेल ही माझी शंभर टक्के खात्री आहे.
हे पहा, अशा प्रकारे मी काही वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण लगेचच तळायला घेऊयात. आज मी डीप फ्राय या वड्या तळणार आहे. जर तुम्हाला जास्तीच्या तेलामध्ये तळायच्या नसतील ना तर थोड्याशा एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मग शॅलो फ्रायसुद्धा तुम्ही ह्या वड्या करू शकता. तुमच्या आवडीनुसार डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. आज मी या वड्या डीप फ्राय करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं असं कडकडीत गरम करून घेतलं आहे. या कोथिंबीरच्या किंवा अळूच्या कोणत्याही वड्या तळताना ना तेल चांगलं असं कडकडीत गरम असलं पाहिजे. जर तेल कमी गरम असलं ना तर वड्या खूप तेलकट होतात. त्यामुळे लक्षात ठेवा, या वड्या तळताना तेल चांगलं असं सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्यम आचेवरतीच ह्या वड्या खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवरती अजिबात तळायच्या नाही. हे पहा, अशा प्रकारे मध्यम आचेवरती मस्त अशा वड्या तळून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये जेवढ्या मावतील ना तेवढ्या वड्या तुम्ही एकाच वेळी तळून घेऊ शकता. जेव्हा आपण वडी तेलामध्ये घातली होती तेव्हा किती सारे बुडबुडे होते, पण आता पहा ना बुडबुडीसुद्धा कमी झालेले आहेत आणि वडीचा हलकासा रंग देखील बदललेला आहे. अगदी याच रंगावरती वडी तळून घ्यायची आहे. जास्त काळपट करायची नाही, नाहीतर वडीला कडवटपणा येऊ शकतो. वडी खरपूस अशी जास्त तळल्यामुळे व्यवस्थित चव लागणार नाही. हे पहा, मस्त अशा आपल्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. विशेष म्हणजे ना अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक घाणा तळून दाखवते. या वड्या बनवायला खरंच खूप सोप्या आहे, चवीला एकदम अप्रतिम तयार झालेल्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे दुसरा घाणा देखील तळून तयार झालेला आहे. टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. अशा प्रकारे काही वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला जेवढ्या हव्या असतील तेवढ्याच वड्या तुम्ही तळून घेऊ शकता. बाकीचे रोल जे आहेत ना ते चांगले हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. मस्त अशी आठवडाभर ही वडी टिकते, अजिबात खराब वगैरे होत नाही. लागेल तेव्हा गरमागरम ही वडी तळून खाऊ शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी काही वड्या तळून घेतलेल्या आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त अशा खरपूस तळल्या गेल्या आहेत. कमी आचेवरती तळल्या तर तेलकट होऊ शकतात, लक्षात ठेवा. त्यामुळे सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर मोठ्या ते मध्यम आचेवरती अंदाज घेत घेत तळायच्या, म्हणजे अजिबात तेलकट होत नाही. वडी पहा अजिबात तेलकट झालेली नाही. माझा हात अजिबात तुम्हाला कुठेही तेलकट दिसत नाहीये. तुम्हाला वडी तोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदम मस्त अशी खमंग अशी आपली कोथिंबीर वडी तयार आहे. हळदी कुंकासाठी नक्की ही वडी तयार करून पहा, सर्व महिलांना फार आवडेल ही माझी नक्की शंभर टक्के खात्री आहे. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.